हॅलो फ्रेंड्स, हॅलो म्हणू की काय म्हणू मला आज काहीच कळत नाही आहे. माझ्यासारखा प्रसंग कोणावरच यायला नको. मी आहे हॉस्पिटलमध्ये आणि माझ्या मागे जे पलंगावर झोपलेला आहे तो माझा मोठा मुलगा आहे मानव. तर तो आणि मी सोबत होतो सोळा तारखेला आणि त्यावेळेसच आमचा गंभीर ॲक्सिडेंट झाला. त्यात मला लागलं मुक्का मार, पण माझ्या मुलाला खूप गंभीर दुखापत झालेली आहे. त्याच्यात त्याच्या जी आपली कपाळाची पाटी असते, जबडा असतो, त्याला पूर्ण सू तडे गेलेली आहेत. मेंदूला मार लागला आहे, त्याचा चेहरा पूर्ण खराब झालेला आहे. हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारण एकच की बऱ्याच जणांची रिक्वेस्ट येत आहे आणि तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की ताई व्हिडिओ का टाकत नाही आहेत असं. तर व्हिडिओ न टाकण्याचं कारण हेच आहे. पहिले तर माझं शेताचं काम चालू होतं, म्हटलं शेताचे कामं चालू आहे, एकदा झाली की लगेच तुमच्याबरोबर व्हिडिओ चालू करेल. पण झालं असं की आमचा ॲक्सिडेंट झाला. मी गेल्या आठ दिवसापासून हॉस्पिटलमध्ये आहे आणि तुम्हाला काय तुमच्याशी काय बोलावं काही नाही. मी इतकं माझ्या मनात इतकं सा आहे ना, मी कोणाबरोबरच शेअर करू शकत नाही, कारण तो प्रसंग माझ्यासमोर घडून गेलेला आहे आणि त्याच्या त्याची ती एक एक गोष्ट माझ्या लक्षात जशीच्या तशी आहे. गेल्या आठ दिवसापासून माझी परिस्थिती काय आहे ना हे फक्त मला माहिती. मी इथे ना बोलू शकत नाही कारण हॉस्पिटल आहे. म्हटलं नंतर तुमच्याशी इथे मला जे बोलायचे तुमच्याबरोबर बोलू, तर माझं असं कोणीच नाही आहे मानवच्या पप्पांशिवाय. मानवला आहे ना आम्ही घरी श्री पण म्हणतो, मग त्यांना आम्ही श्रीचे पप्पा म्हणते. त्याच्या पप्पांशिवाय मला कोणीच नाही आणि त्याचे पप्पा मुलाची परिस्थिती पाहून तेच इतके हे झालेत ना की त्यांच्याबरोबर पण ह्या गोष्टी मी शेअर करू शकत नाही. जर मी अशा बोलली तर जास्त तर त्यांनाही टेन्शन होईल. तर त्याला मेंदूला सूज आहे आणि ती सूज उतरायला हवी. आता आम्ही त्याला नाशिकला घेऊन जायचं आहे आम्हाला उद्या. तर एका आईसाठी तिच्या बाळाला काही झालं, तो बाळ मोठं असो की छोटं असो, पण ते आईचं ते बाळच असतं, तिचा काळजाचा तुकडाच असतो. आज मी सोबत होते म्हणून माझ्या मुलाला लवकर दवाखाना मिळाला किंवा मी लवकर मदतीला लोकांना बोलवलं फोन वगैरे करून.
तर आज माझा मुलगा चांगला व्यवस्थित आहे. त्याचा चेहरा पूर्ण खराब झालेला आहे, पण तो आपण कवर करू शकतो, कारण ती कातडी स्किन पूर्ण निघून गेलेली. ती स्किन म्हणजे गालांवरती, नाक, होठ ते खूप सुजलेलं आहे त्याचं होठ आणि नाक. त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे दाखवू शकत नाही, कारण त्याला असं वाटेल की मम्मीने माझा हे दाखवला आणि व्हिडिओ ते बघेल तो, कारण तो बघत असतो. तर अशा प्रसंग कोणासोबत येऊ नको, यायला नको मैत्रिणींनो, त्याची काळजी घ्यायची. मला स्वतःला असं गिल्टी फील होते की मी सोबत असतानासुद्धा असं घडलं, तर मला ते जास्त माझ्या मनात राहून गेलेलं आहे आणि याच्यापुढे माझ्या मनात कायमस्वरूपी राहील असं होऊन गेलेलं आहे की की असं काय झालं की मी असं कोणतं काय केले की मला असं देवा दुःखावर दुःख देत असतो, दुःखावर दुःख देत असतो, कळतच नाही. माझी आनंद लाईफ आहे, सु सुखी राहायचं जे आहे त्याच्यात त्याच्यात सुखी राहण्याचा प्रयत्न मी करत असते, पण त्याच्यात हे दुःख, देव माझ्यासाठी काही ना काही दुःख वाढूनच ठेवत असतो. आता फक्त देवाला एवढीच विनंती करते की माझं बाळ, माझा मुलगा लवकरात लवकर बरा होऊ, तो पहिल्यासारखा व्यवस्थित होऊन जायला हवा, एवढीच प्रभूचरणी मी प्रार्थना करत आहे. आणि तुम्हा सगळ्यांना पण एवढंच सांगते, तुम्ही लाईक करा किंवा कमेंट करा, काहीच करू नका. फक्त तुम्ही तुमचे जे देव असे असतील, तुम्ही ज्या देवाला मानतात त्याला फक्त एवढंच सांगा की लवकरच्या लवकर माझा मुलगा बरा होऊ दे. आता आमचा ॲक्सिडेंट झाला ना, तो माणूस तर निघून गेला, म्हणजे तो यायला पाहिजे होता.
त्यांनाही खूप टेन्शन होईल किंवा असं की बुवा असा नको प्रसंग पाहिजे.
हे बघा, मी तुम्हाला इथे, तुम्ही माझे व्हिडिओ बघत असणार ना, तुमच्याकडनं चुकी असो की नसो, पण आहे ना, तुम्ही जे वेळेस ते पेशंट आहे ना दवाखान्यात ॲडमिट करता तोपर्यंत तरी तिथं जायला हवं, त्याची काळजी घ्यायला हवं.
आणि मला त्यावेळेस त्यांना फोन लावला आणि माझे फोन पण लागत नव्हते. मला असं
जरी तुमची चुकी नसली किंवा असली नसली तरी पण तुम्ही त्या दवाखान्यात जाणं तुमचं गरजेचं असतं, कारण ॲक्सिडेंट हा झालेला असतो आणि ते समोरच्या व्यक्तीला दुखापत झालेली असते.
वाटत होतं की माझ्याकडनं काही गोष्ट सुटत आहे. मी म्हणजे मला त्यावेळेस खूप विचित्र प्रसंग असतो तो आणि असा प्रसंग कोणत्याच बाईला यायला नको. रात्रीची वेळ हायवेवरती आणि अशी घटना घडते.
माणुसकी म्हणून तरी तुम्ही जाणं गरजेचं आहे. आता आम्ही काय झालं, शिवश्रीचा ॲक्सिडेंट झाला ना त्यावेळेस मी एकटी होती, मग मी मदतीला बोलवले त्यावेळेस, कारण श्री बोलत पण नव्हता आणि मग माझा पण विचार करण्याची शक्ती पण संपून गेलेली होती.
खरं तर मुलं पण असतात, त्यांचं मुलं पण आईवडिलांचं ऐकून घेत नसतात. कारण बघा, लग्न असतं, मुलांना पण लग्नात नाचण्याची त्याची आवड असते आणि सगळी गोष्टीची काळजी घेत होती.
माझं बोललं पण नव्हता जात, माझा बोल पण निघत नव्हता त्यावेळेस.
पण मी असं काही म्हणत नाही की मी बेजबाब बेजबाबदारपणे वागले असं.
त्यावेळेची परिस्थिती इतकी बोगस होती ना की कोणालाच सांगू शकत नाही मी काय काय त्यावेळेस मी काय प्रसंगातनं गेली होती.
पण मला असं कुठेतरी वाटतंय की मी माझ्या मी ह्या गोष्टी थांबवू शकली असती किंवा मी हे गोष्टीचा विचारच नव्हता केला की असं काही घडेल माझ्याबरोबर, कारण मी स्वप्नात पण असा विचार कधी केला नव्हता.
आणि गेल्या आठ दिवसापासून मी शांत शांतच आहे. मला असं बोलण्याची गरज आहे किंवा माझ्या डोक्यातनं तो विचार जाण्याची गरज आहे असं मला वाटतं. पण असं कोणी नाही की त्याच्याजवळ मी इतकं आत्मीयतेने बोलू शकेल.
पण असं असताना मला इतकं मला स्वतःला मनाला इतकं वाईट वाटतंय ना की माझ्या मुलाला नको लागायला पाहिलं तर मला लागलं असतं, मी सहन केलं असतं, कारण इतका त्रास त्याला होतोय ना, त्याचा त्रास फक्त मी आणि मीच समजू शकत आहे.
तर माझ्या मदतीला आहे ना तिथे एक म्हणजे देवावतारीच असं म्हणावं की काय, स्वामी समर्थांनी किंवा साईबाबांनी असं कोणी पाठवलेली व्यक्ती असेल. ती व्यक्ती आली, त्याने मला, मी आरोळ्या मारत होती, आक्रोश करत होती, त्यावेळेस ती व्यक्ती आली, त्याने माझं पर्स पडलेली आणून दिली, त्याच्यातून मोबाईल काढला आणि तो फोन लावत चालायचा, मावशी इथे लावू का, आणि मी बोलत चालायची.
मी फक्त त्याचे आणि त्याचाच विचार करते, बाकी कोणाचाच या तीन दिवस चार दिवसामध्ये विचार केला नाही. माझा लहान मुलगा आहे, तो सुद्धा असा नाराज झाला आहे की असं काय घडलं आमच्याबरोबर, काय झालं माझ्या दादाला असं.
बाकीच्या माझा मुलगा रडतच होता, त्याने मला गाडी व त्याच्या अंगावर होती ती बाजूला करून दिली आणि माझ्या मुलाला माझ्या मांडीवर झोपवलं आणि तो सांगितलं, तुम्ही शांत व्हा मावशी, फोन करा.
आणि याच्या पहिलेही श्रीचे पप्पा आजारी होते, त्याच्यातनं आम्ही कवर झालो होतो, ते कवर के झाले होते. त्यावेळेस मला श्रीने खूप मदत केली होती, कारण शेताचं काम पूर्ण त्याने बघितलं होतं आणि
म्हणजे खूप काही काही असतं ना खरंच, म्हणजे असं काही घ गोष्ट घडली ना, आपण देवाचं नाव घेत राहतो ना, तर तो देव आहे ना आपल्या ज्यावेळेस प्रसंग काही वाईट येतात ना, त्यावेळेस आपल्या मदतीला नक्की येतो.
आणि मला धीर पण त्याने दिला होता. त्यावेळेस श्रीच्या पप्पांची परिस्थिती पलंगावरनं उठून बसण्यासारखी पण नव्हती.
तसं देव अवतारी म्हणूनच तो व्यक्ती माझ्या मदतीला आला.
आणि देव आहे ना एखाद्याला इतकं दुःख देतं ना, खूप दुःख देतो.
ज्यावेळेस गर्दी जमा झाली ना, ती व्यक्ती मला दिसलीच नाही.
तरी पण मी माझा देवावरचा विश्वास काय कधी कमी झाला नाही.
मला ते खूप आश्चर्य वाटलं. पण मी असं होऊन गेलं, मुलाच्या याच्यामध्ये होती ना, मला ते कळलंच नाही.
आणि आता मी असं ठ म्हणते की देवच माझ्या मला कामी आला किंवा देवच धावून आला असं म्हणावं, कारण त्यावेळेस माझ्याजवळ कोणीच नव्हतं.
आणि हळूहळू माझ्या त्या गोष्टी आता लक्षात येत आहे की कोण कसं काय. आणि माझं असं आहे ना, विचारशक्ती इतकी, स्मरणशक्ती इतकी कड आहे ना, मी एकदा ज्या व्यक्तीला बघितलं किंवा एकदा काही हे केलं तर ते माझं पूर्ण लक्षात राहून जातं.
पण एक व्यक्ती असा आला होता की त्याने मला खूप धीर दिला होता. मावशी असं नका करू, मावशी मुलाकडे बघा, मावशी रुमाल लावा.
इतक्या गर्दीमध्ये तो व्यक्ती मला नंतर मिळालाच नाही.
म्हणजे माझ्याकडे मला काही समजत नव्हतं. माझ्या पर्समधनं मला मोबाईल पण सापडत नव्हता, त्याने मला मोबाईल सापडून दिला.
पण ज्यावेळेस एकटी होती ना, त्यावेळेस तो ती सोबत होता.
परत ज्या डंपरवाल्याचा होता त्याचा मोबाईल पण त्याने माझ्याकडे दिला, कारण तो मोबा त्याचा मोबाईल तो खाली उतरला त्यावेळेस त्याचा मोबाईल पडला होता आणि तो मला त्याने आत दिला आणि त्याचा मोबाईल माझ्याजवळ आहे.
मावशी रडू नका, मुलाकडे बघा, तुम्ही ना फोन लावा, मदतीला बोलवा. खूप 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 म्हणजे त्याचं मला हे वाटतं की मी त्या म्हणते, तो माझ्यासाठी देव अवतार बनून आला, मला मदतीला, मला हिंमत द्यायला.
आणि त्याच्यावर कुठली अजून केस आम्ही केली नाही, कारण आम्ही आता मुलाची तब्येत रिकवर करणार आहोत आणि मी त्याच्यावर पर लवकरात लवकर त्याच्याबद्दल केस फाईल करणार आहे.
आणि अजून काय सांगावं, मला असंच होऊन गेलेलं आहे. तर फ्रेंड्स, मी एवढंच सांगू इच्छिते की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला, त्याच्यामधनं तो लवकर बरा होऊन जावो एवढंच मी प्रभूचरणी प्रार्थना करते.
कारण असं कोणाला असं रक्तात तो मुलगा पडलेला आहे, त्याच्यासाठी गाडी मागून त्याला हॉस्पिटलमध्ये टाकणं हे त्याचं काम होतं आणि तो नंतर फिरून पण आला नाही.
मी जास्त काहीच तुमच्याबरोबर बोलत नाही. मला जे शे बोलायचं होतं, जे मन मोकळं करायचं होतं, मी इथे तुमच्यासोबत केलेलं आहे.
ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि हा व्हिडिओ कोणी बघत असेल, तुमची चुकी असो किंवा नसो, पण तुम तुमच्यामुळे किंवा तुमची पण काही असं तुमच्याकडनं चुकी झाली, ॲक्सिडेंट झाला, तर कमीत कमी त्या पेशंटला, त्या व्यक्तीला तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचवता तोपर्यंत तरी त्याला तुम्ही त्यांच्याबरोबर जाणं हे तुमचं गरजेचं आहे.
कारण तुम्ही माझी फॅमिलीच आहात आणि तुमच्याबरोबर माझी एक एक गोष्ट शेअर करणं माझा असं मला वाट म्हणजे ही तरी गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करावी असं मला वाटतं. तर तुम्हाला इथं मी एवढंच सांगेल की माझ्या मुलासाठी तुम्ही सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना करावं आणि त्याचा सुंदर चेहरा हा लवकरच छान व्हावा आणि त्याला डोक्याला जे दुखापत आहे ती पण लवकर बरी व्हावी, एवढीच तु तुम्हाला विनवणी करते.
असा बेजबाबदारपणे वागणं खूप गर चुकीचं आहे. मी प्रत्येक वेळेस माझ्या मुलांना खूप जपण्याचा प्रयत्न करते आणि मला असं म्हणजे मी सोबत असतानासुद्धा असं घडलं.
आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. मला भरपूर खर्च लागलेला आहे मुलाला, पण तो आम्ही आता असं म्हटलं की तो आजारी पडला असता आपण दवाखाना करणारच आहोत, केलाच असता.
मला ह्या गोष्टीचा खूप खूप पश्चाताप होत आहे. मला मी माझ्या मुलाला म्हणजे वाचू शकली नाही किंवा त्याला इतकी इजा झाली ते मी त्याला कवर करू शकले नाही.
पैसे काय आपण आज आहे उद्या कमवू शकतो, पण आपला व्यक्ती गेलेली व्यक्ती परत मिळत नाही.
त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं.
आणि मला त्यावेळेस गॅरंटी नव्हती की माझा मुलगा मला भेटतो की नाही, असं होऊन गेलं होतं.
मैत्रिणींनो, त्यावेळेस फक्त आपल्याला हिंमत पाहिजे आणि ती हिंमत माझ्यात होती. पण मी ज्यावेळेस माझे मिस्टर आले त्यावेळेस माझी हिंमत सगळी संपली होती.
पण मी कोणाचं वाईट केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे माझ्याबरोबर देव वाईट करणार नाही, एवढी गॅरंटी तर मला आहे.
फक्त आता मुलाला घेऊन जायचं आहे नाशिकला, कारण आता नाशिकला आम्ही त्याला डॉक्टरांकडे नेत आहोत.
बस मी आता हे जे यूट्यूब चॅनल आहे ना, ते मी माझ्यासारख्या एकांत एकट्या मुली पड असतात, महिला असतात ना, त्यांच्यासाठी बनवलेलं आहे.
तर मी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा करते की तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्या आणि माझ्या मुलाला लवकर बरं वाटावं. तर चला मग भेटू.
तर एवढंच मी तुमच्या.